Marathi मालिकांच्या विश्वात प्रेमाची गोष्ट ही स्टार प्रवाहवरील एक अशी मालिका आहे जी प्रेक्षकांच्या मनात घर करून आहे. या मालिकेत सध्या स्वरदा ठिगळे ही अभिनेत्री मुक्ताच्या भूमिकेतून प्रेक्षकांचं मन जिंकत आहे. पण नुकतीच स्वरदाबाबत एक धक्कादायक बातमी समोर आली आहे, जी ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. स्वरदाचा अपघात झाला आणि यामागचं कारण आहे मालिकेच्या शूटिंगच्या अतिरिक्त वेळा. चला जाणून घेऊया ही संपूर्ण कहाणी. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. स्वरदाने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर एक व्हिडिओ शेअर केला ज्याने साऱ्यांचं लक्ष वेधलं. या व्हिडिओत ती सांगते की सकाळी साधारण साडेपाच वाजता माझ्यासोबत ही घटना घडली. तिने तिच्या गाडीची अवस्था दाखवली आणि अपघाताचं कारण सांगितलं. प्रेमाची गोष्ट या वटपौर्णिमेच्या महासंगम एपिसोडच्या शूटिंगमुळे तिची शिफ्ट सकाळी सात ते पहाटे पाच अशी तब्बल बावीस तासांची झाली. एवढ्या लांबलचक शूटिंग नंतर थकलेली स्वरदा एकटीच गाडी चालवत मढला चांदिवलीहून परतत होती. ती म्हणते, मी प्रचंड थकली होती, मला पेंग येत होती आणि अचानक डुलकी लागली आणि हे सगळं घडलं. या अपघातात स्वरदाचं आर्थिक नुकसान झालं. ती म्हणते, हा महासंगम मला खूप महागात पडला, पण ती यासाठी नशिबाची आभारी आहे की हा अपघात मोठा नव्हता आणि तिचा जीव वाचला. माझ्या सहकलाकारांना मी सांगू इच्छिते, माझ्यासारखं करू नका, काम होतच राहील पण तुमचा जीव महत्वाचा आहे, असा भावनिक संदेश तिने दिला. Marathi मालिकांचं शूटिंग हा नेहमीच चर्चेचा विषय राहिला आहे. बारा तासांपेक्षा जास्त काळ कलाकारांना काम करावं लागतं आणि याचा परिणाम त्यांच्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यावर होतो. स्वरदाच्या या अपघाताने पुन्हा एकदा हा मुद्दा ऐरणीवर आणला आहे. मालिकेच्या महासंगमासारख्या विशेष एपिसोडसाठी कलाकारांना रात्रंदिवस काम करावं लागतं, पण यामुळे त्यांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो, हे स्वरदाच्या अपघाताने दाखवून दिलं. स्वरदा ठिगळे ही Marathi मनोरंजन क्षेत्रातील एक उगवता तारा आहे. तेजश्री प्रधानने प्रेमाची गोष्ट मालिकेला निरोप दिल्यानंतर स्वरदाने मुक्ताच्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या मनात जागा बनवली. सध्या मालिकेत सावनी सागरच्या गाडीच्या ठोकरमुळे आंधळी झाल्याचं नाटक करत आहे आणि मुक्ता यांच्यातील नाट्यमय वळण प्रेक्षकांना खिळवून ठेवत आहे. स्वरदाच्या अभिनयाचं कौतुक होत असतानाच तिच्या या अपघाताने चाहत्यांना चिंतेत टाकलं आहे. स्वरदाच्या या अनुभवाने एक गोष्ट स्पष्ट होते की कामापेक्षा जीव महत्वाचा आहे. मालिकांच्या शूटिंगच्या वेळा कमी करणं, कलाकारांना पुरेशी विश्रांती मिळेल याची काळजी घेणं आणि त्यांच्या सुरक्षतेची खबरदारी घेणं गरजेचं आहे. स्वरदा स्वतः म्हणते, भविष्यात काय करू नये हे मला चांगलंच कळलं आहे. तिच्या या अनुभवातून आपण सगळ्यांनीच काहीतरी शिकण्याची गरज आहे. प्रेमाची गोष्ट ही मालिका प्रेक्षकांच्या मनात प्रेमाची गोष्ट रचत आहे, पण स्वरदाच्या अपघाताने आपल्याला एक महत्वाचा संदेश दिला आहे, जीवापेक्षा काहीही मोठं नाही. तुम्ही काय म्हणता? मालिकांच्या शूटिंगच्या वेळाबाबत तुमचं मत काय आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.